नमस्कार मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर, विठ्ठल ड्रायव्हर ग्रुप यांचा हिंद केसरी सर्जा. मित्रांनो, सर्जा आता कोणत्या मैदानावर दिसणार आहे? आज बिनजोडचं मैदान आहे, उद्या पण बिनजोडचं मैदान आहे, तसेच 3 तारखेला अजितदादा केसरीचं मैदान आहे. मग आपला सर्जा आता कोणत्या मैदानावर दिसणार आहे हेच मी या व्हिडिओ मार्फत सांगणार आहे. मित्रांनो, आता झालेल्या खटाव मैदानात सर्जाने वेगाचा शेवट काय असतो हे दाखवून दिलं. बाबी आणि सर्जाने एक नंबर करून दाखवलंय टॉप टॉपच्या गाड्या मारून. मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचे दोन्ही नंदी साई आणि सर्जा नाव करत आहे. त्यांना स्पीड वाढलेला आहे. मित्रांनो, सर्जा किंवा साई नक्कीच प्रत्येक मैदानात गुलालात राहतो आणि सरांचं नाव मोठं होतं. तर मित्रांनो, आता सर्जा आणि साई कोणत्या मैदानात येणार आहेत? वार शनिवार दिनांक 3 ऑगस्ट रोजी अजितदादा केसरीचं भव्य असं ओपनचं bailgada शर्यतीचं मैदान होणार आहे. या मैदानात 3 ऑगस्टला आपला हिंद केसरी सर्जा आणि दुसरा किंग साई हे दोन्ही नंदी या नाहीत मैदानात 100% पळताना दिसणार आहे. या मैदानाचं बक्षिसाचं स्वरूप आहे. प्रथम क्रमांकाला 1,11,000, द्वितीय 71, तृतीय 51, चतुर्थ 31 अशी मित्रांनो मोठी बक्षीस आहेत. या अजितदादा केसरी मैदानात सर्व टॉपचे नंदी आपल्याला बघायला मिळणार आहेत. त्यात आपला हिंद केसरी सर्जा 3 ऑगस्टला 100% पळताना दिसणार आहे. या मैदानाचं ठिकाण आहे मौजे गोचूबावी, तालुका बारामती, पुणे येथे. आणि मित्रांनो, यूट्यूबचं लाईव्हचं प्रक्षेपण देखील P3 आणि HTC लाईव्हला नसणार आहे. वेगळ्याच लाईव्ह प्रक्षेपण आहे. प्रतापराव अतोले या लाईव्ह चॅनलला मित्रांनो लाईव्ह प्रक्षेपण होणार आहे. धन्यवाद मित्रांनो.